संकल्प करे कृतिशील बने.
संकल्प करे कृतिशील बने.
समय दान हो धर्म कार्य में.
समय दान हो धर्म कार्य में.
शक्ति पुंज हम वीर व्रती हम.
पुंज हम वीर व्रती हम.
अनथक अविरत कार्य करे.
अनथक अविरत कार्य करे.
संकल्प करे कृतिशील बने.
संकल्प करे कृतिशील बने.
अमृत पुत्र इसी धरती पर.
अमृत पुत्र इसी धरती पर.
युग युग से रहते आए.
युग युग से रहते आए.
देव हमारे विविध रूप में.
देव हमारे विविध रूप में.
प्रकृति के पूजक सारे.
प्रकृति के पूजक सारे.
हिंदू होने का गौरव है.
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 एक सभी के स्वर गूंजे.
एक सभी के स्वर गूंजे.
संकल्प करे कृतिशील बने.
संकल्प करे कृतिशील बने.
संकल्प करे कृतिशील बने.
संकल्प करे कृतिशील बने.
देवासुर संग्राम चल रहा.
देवासुर संग्राम चल रहा.
धर्म पक्ष में हम सारे.
धर्म पक्ष में हम सारे.
राम प्रभु की जय जय कहते.
राम प्रभु की जय जय कहते.
मारुति नंदन बन जाए.
मारुति नंदन बन जाए.
भस्म करे असुरों की लंका.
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 धर्म ध्वजा फिर लहराए.
धर्म ध्वजा फिर लहराए.
संकल्प करे कृतिशील बने.
संकल्प करे कृतिशील बने.
संकल्प करे कृतिशील बने.
संकल्प करे कृतिशील बने.
घसा खराब झाला आहे आवाज. ऐतिहासिक सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित राहिलेले आणि ज्यांचं भाषण आपण नुकतंच ऐकलं, माननीय नंदकुमारजी महाराज, उपस्थित सर्व शिवभक्त आणि मित्रांनो, आज या आजचा क्षण हा देवगावच्या इतिहासासाठी अत्यंत ऐतिहासिक अशा प्रकारचा क्षण आणि ऐतिहासिक अशा क्षणाला आपल्याला सगळ्यांना उपस्थित राहण्याचा योग आला, ते समारंभ आपण बघू शकलो, हे आपलं महत् भाग्य आणि आपल्या मागच्या आयुष्याची कमाई आज झाली असं मला वाटतं. एक अतिशय भव्य आणि सुंदर अशा प्रकारचं मंदिर या ठिकाणी आपण उभे केलं. आताच महाराजांनी सांगितलं की त्याचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. पावित्र्य जरूर राखलं गेलं पाहिजे, पण नंतरचा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे महाराज मेंटेनन्स, डेली मेंटेनन्स आपल्याकडे फार कमी मंदिरात होतो आणि ती मोठी समस्या आहे. म्हणून मी आपल्या गावकऱ्यांना असंही सांगेल, आपले जे प्रमुख लोक आहेत त्यांनाही विनंती आहे, एखादी कमिटी नेमा आणि त्या कमिटीच्या माध्यमातून डेली काय जर साफसफाई करता येईल, काय गोष्टी करता येईल, त्या करण्याचा एक चांगल्या प्रकारचा आराखडा निश्चित तयार करा, म्हणजे जेणेकरून त्याचं पावित्र्य, मांगल्य सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी होतात. मित्रांनो, आपल्या गावाचं महादेवाचं मंदिर हे स्वयंभू लिंग होतं आणि जवळजवळ आपल्या सगळ्यांचं आदराचं स्थान होतं. मला आजही आठवतं, पहिलीपासून तर थेट M.Comपर्यंत जी परीक्षा झाली असेल महाराज, आणि त्या परीक्षेच्या नंतर चांगलं पास करण्यासाठी सगळ्याच कोणाला मी नवस केला असेल तर महादेव मंदिराला नवस केला या देवगावच्या. पहिलीपासून जेव्हा मी पास झालो तर महादेव मंदिराला नारळ फोडेल, अमुक करेल, ढमुक करेल, आणि महादेवाने सुद्धा आपल्या भक्तीला एक प्रकारची प्रेरणा दिली आणि त्या भक्तीच्या माध्यमातून मी M.Com झालो. आणि आज जे काही मी आहे जे काही मी आहे ते देवगावाने जे संस्कार केले, देवगावच्या लोकांनी जे संस्कार केले, त्या संस्काराचं फळ म्हणजे चिमणाबा आहे. आणि म्हणून मला आपल्या गावचा सार्थ अभिमान वाटतो. आणि त्या सार्थ अभिमानाबरोबरच ज्या पद्धतीने आपल्या गावातलं आज वातावरण आहे, ज्या पद्धतीने इथलं राजकारण आहे, ही पद्धत मी सगळा महाराष्ट्र फिरतो, मला सगळं प्रत्येक जिल्ह्याचं बारीक बारीक माहिती आहे. परंतु देवगावसारखं आदर्श गाव, महाराज माझं गाव म्हणून मी स्तुती करत नाही, माझं गाव म्हणून मी अतिरिक्त बी करत नाही, परंतु एक अतिशय चांगला आणि आदर्श अशा प्रकारचं हे गाव आहे. आणि प्रत्येकाला गावाच्या संदर्भामध्ये काहीतरी आपण योगदान द्यावं ही भावना असते. आणि या सगळ्यांच्या योगदानातून, या सगळ्यांच्या सहभागातून, या सगळ्यांच्या सहकार्यातून हे भव्य दिव्य अशा प्रकारचे मंदिर या ठिकाणी उभं राहिलं. पिढ्यांना पिढ्या या मंदिराची आठवण होईल आणि पिढ्यांना पिढ्या या मंदिराला ज्यांनी निर्माण केलं त्या निर्माणकर्त्यांचं नाव पिढ्यानपिढ्या त्या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, एकच आपल्याला विनंती करतो, आपण भक्ती करतो, सगळं करतो, परंतु भक्त करत असताना आपण मला पास कर एवढंच नाही मागायचं की परमेश्वरा, ज्या हेतूसाठी तू मला जन्माला घातलं, ज्या हेतूसाठी मी पृथ्वीतलावर परमेश्वराने आपल्याला मानलं, त्या हेतूसाठी माझ्या जीवनामध्ये माझ्याकडून किती मंगल आणि पवित्र अशा प्रकारचं काम झालं त्याचा प्रत्येकाने विचार करायला पाहिजे. आणि चांगलं काम करण्यासाठी परमेश्वराकडे, देवाकडे आपल्याला शक्ती आणि भक्ती मागायची असते. आणि परमेश्वराची शक्ती काही एकदा तुमच्या कार्याच्या पाठीमागे लागली तर तुमचं कार्य जे चांगलं असेल त्याला अपयश कधी येत नाही. आणि त्याचं एक ज्वलंत उदाहरण हा भव्य दिव्य अशा प्रकारचा कार्यक्रम आपण या ठिकाणी उभा केला. आणि धर्माचा संबंध हा नुसता बोलण्यापुरता नाही आहे. नुसतं धर्माची चार तत्त्वज्ञाने आपण बोलली म्हणजे आपण धर्म पाळला असं होत नाही. धर्माने, हिंदू धर्माने गीतेच्या माध्यमातून, महाभारताच्या माध्यमातून, रामायणाच्या माध्यमातून जे जे आदर्श दिले, एका व्यक्तीने आपल्या जीवनामध्ये कोणते आदर्श ठेवावेत, ते आदर्श जर आपण ठेवले नाही तर त्या नुसत्या भगवानच्या आणि मूर्तीच्या पूजेला मित्रांनो काही अर्थ राहत नाही. धर्माचा संबंध बोलण्याशी नाही, आचरणाशी आहे. तुमचं बोलण्यापेक्षाही तुमचं आचरण शुद्ध पाहिजे, तुमचा हेतू शुद्ध पाहिजे, परस्पराविषयी प्रेमभाव पाहिजे, परस्पराविषयी द्वेष नको. हे सगळे गुण आहेत. ते आदर्श गुण माझ्या व्यक्तिमत्वामध्ये कसे येतील या संदर्भाची आराधना रात्रंदिवस परमेश्वराकडे आपल्याला करायची असते. आणि मी आपल्याला खात्रीने सांगतो, परमेश्वर एक उत्तुंग अशा व्यक्तिमत्व घडवल्याशिवाय राहत नाही. म्हणून मी स्वतः आज जसा आहे याच्यापेक्षा श्रीमंत होण्याची प्रत्येकाला आकांक्षा असते. तो गुणाने सर्व गुण संपन्न मला कसं होत आहे, कमीत कमी माझ्या जीवनामध्ये माझ्या हातून पाप कमीत कमी घडेल याचा मी प्रयत्न कसा करेल आणि माझ्या हातून पुण्य कसं घडेल, माझ्या हातून समाजाला काही उपयोगी कसं होईल, या संदर्भातले जर आपण प्रतिज्ञा केली, मला निश्चितपणानं वाटतं हे गाव तर सुंदर आहेच, म्हणजे या गावाबरोबरच आजूबाजूचा परिसर, हा तालुकासुद्धा आपण एक चारित्र्यवान अशा माणसांची खाण म्हणून निर्माण करूया. आणि चारित्र्यवान माणसं, कर्तबगार माणसं हीच खऱ्या अर्थाने देशाची आणि समाजाची संपत्ती असते. म्हणून अशी संपत्ती वाढवण्याचं काम हे प्रत्येकाला करायला पाहिजे. आणि राजकारणातले धुरीण असतील, गावचे चालक असतील, यांनाही मी विनंती करतो की आधी लोक आणि मग आपण. आपलं कल्याण हे परमेश्वर आपोआप करत असतो, परंतु लोककल्याण आपल्याला कसं साधता येईल, चांगली कामं आपल्याला कशी करता येईल, एवढंच आपण या प्रसंगी जर हा मेसेज घेतला, संदेश घेतला, तर मला वाटतं हे मूर्तीची प्राणप्रतिष्ठेचा हेतू आपण साध्य केला असं मला प्रामाणिकपणे वाटतं. पुनश्च आपल्या सगळ्यांचं अंतःकरणापासून अभिनंदन करतो, आपल्या सगळ्यांचे आभारी मानतो. इतक्या चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा योग या ठिकाणी आला. परमेश्वराबरोबरच जनता जनार्दन रूपी परमेश्वराचं या ठिकाणी दर्शन झालं, याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि महाराज, या गावाने तर मला इतकं प्रेम दिलं, म्हणजे माझी प्रत्येक इलेक्शन असेल, माझी प्रत्येक गोष्ट असेल.
आधीच्या सगळ्या वक्त्यांनी त्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलं, चर्चा केली, परंतु या ठिकाणी माझ्याकडे आभार प्रदर्शनाचं काम आलं. त्या निमित्तानं आपण महाराज बोलून गेले, हे सगळं आपल्याला जे करायचंय त्याला सगळ्यात महत्त्वाचं महत्त्व द्यायचं आहे की आपल्यामध्ये परिवर्तन आणि परिवर्तनाच्या माध्यमातून आमच्या जीवनात आलेली नैतिकता, नीतिमत्ता. काही लागत नाही देवाला, काही देऊ नका, काहीच देऊ नका. फक्त आपण आपल्या जीवनामध्ये नैतिकता जर आणली आणि आपण जे काम करतो त्या कामावर जर आपण श्रद्धा ठेवली तर या संस्कृतीमध्ये असे संत झाले की कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. काय बोलावं, खूप काय आहे. फक्त आपल्या नैतिकतेवर जोर द्या, नीतिमत्तेवर जोर द्या आणि आपल्या वाटेला काम करा, तो भगवान आपल्या पाठीशी उभा असतो. ज्ञानोबाराय 18व्या अध्यायामध्ये आपल्याला सांगतात, तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमाची वीरा, पूजा केली होय अपारा तोषा लागी. आम्ही महादेवाची पूजा करत असू, पांडुरंगाची पूजा करत असू, आमच्या नैतिकतेमध्ये जर बदल होत नसेल तर ती पूजा आम्हाला काहीच फलप्राप्ती देणार नाही.